किती जणांनी तुमच्याकडे बघून म्हशी घेणार आहेत?
आता काय गिरायकाच्या भावना बसल्या तर घेतील ना.
नमस्कार मित्रांनो, आजच्या चाकणच्या म्हैस बाजाराच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून बघत आहात ते नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघू शकताय मागे बऱ्यापैकी म्हैस बाजार जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. तर आता बघूयात आपण की कशा प्रकारच्या म्हशी आज बाजारात उपलब्ध आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, म्हशी चांगल्या असतात परंतु जे मालक असतात ते बोलायला नाही म्हणतात, त्यामुळे चांगल्या चांगल्या म्हशी आपल्या कव्हर करायच्या राहून जातात. ऑडियन्स जो आपला प्रेक्षक वर्ग जो आहे ते म्हणतात कमेंटमध्ये की तुम्ही चांगल्या म्हशी कव्हर करा, चांगल्या म्हशी दाखवा, व्हिडिओ मोठे करा. परंतु व्हिडिओ मोठा करण्याच्या नादात, म्हणजे व्हिडिओ मोठा का होत नाही तर त्याच्या मागे ही कारण आहेत की चांगल्या चांगल्या म्हशी, मग तो कुठलाही व्हिडिओ असू दे, गाईचा असू दे, म्हशीचा असू दे, बैलाचा असू दे, चांगल्या चांगल्या जनावरांचे मालक जे आहेत ते बोलायला नाही म्हणतात, त्यामुळे आपण चांगल्या जनावरांना कधी कधी कव्हर करू शकत नाही. तर असे काही प्रॉब्लेम येत राहतात, पण ते सगळं आता अवघड आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. संतोष पोटोडे, 9767946042.
बरं, किती येतात?
आजकाल दोन होती, एक दिली, एक राहिली.
बरं, आता ही जी राहिली आहे कुठल्या जातीची आहे?
ती गावरानमध्येच मोड होती, बेरडमध्ये.
बरं, किती वेळ वेताची आहे?
तिसऱ्यांदा आहे.
किती दिवस बाकी आहेत?
8 दिवस.
8 दिवस. दुधाला कसं काय?
दुधाला आता 8 लिटर देईन ना, गाभण आहे ना.
काय किंमत सांगताय?
70 सांगतोय,
काय मागणी झाली?
मागत आहे 60 पर्यंत.
कितीला सोडणार शेवट?
65ला देऊ.
बर, अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
हा.
विकायला आहेत अजून?
नाही, ती होती ती दिली.
नाही नाही, घरी आहेत का अजून?
घरी आहे ना.
आहेत ना, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हा, दोन आहे घरी अजून.
नमस्कार,
नमस्कार.
किती आहेत आज?
आज 7 आहे.
बरं, आपलं नाव नंबर सांगा आधी.
माझं नाव काळूराम वसंत ठोंबरे. मोबाईल नंबर 9850896679.
बरं, आज किती जणांनी तुमच्याकडे बघून म्हशी घेणार आहेत?
आता काय गिरायकाच्या भावना बसल्या तर घेतील ना. गिरायकाची भावना आहे ना. आता आपण काय आपल्याकडे काय मालक, आपल्या मालक बघणार आहे. आता म्हणाय आहे आपल्याकडे बघून, पण माल बघितल्याशिवाय घेणार आहे का?
बरोबर बरोबर. बरं, ही जी आपली पहिली बघतोय ही, तर ही किती वेळ वेताची आहे, कसं काय?
ही दुसऱ्या त्याची खाली पारडी.
बरं, खाली काय? किती महिन्याची?
या 2-3 दिवस झाले गेलेली.
2-3 दिवस झाले. दुधाचं कसं काय सांगताय?
दूध 10 लिटर आहे आता.
10 लिटर. बरं, काय किंमत सांगताय?
प्युअर पारडी. तिची 1.35.
1.35.
मोरामधून आहे प्युअर.
शेवट काय सांगताय हिची? 1 नंबरची आपली.
शेवट बसल्यावर तर कमी जास्त करणार आपण बसल्यावर.
बरं, 2 नंबरची.
2 नंबरची प्युअर मोरा.
बरं, किती वेताची?
ही तिसऱ्या आताची.
तिसऱ्या वेताची. बरं, दुधाचं कसं काय?
कच्ची एक 8 दिवसाची. ही 14-15 लिटर दूध देईल.
3 नंबर.
3 नंबर पण शिंदनमधून येते.
बर, कितव्या वेताची?
तिसऱ्या हाताची आहे, सरसकटा तिसऱ्या हाताचीच म्हशी आहे.
सगळ्या तिसऱ्या वेताच्या आहेत. बर, आणि किंमत कसं काय?
हा, तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या. किंमतीचे पण 1.35. आजच्याला मोठी मोठी साईज आहे जरा, बाई म्हशी भारी.
बरोबर. बर, 4 नंबर.
4 नंबरीचे 31.
31. बर, दुधाचं कसं काय?
या सगळ्या 13-14 प्लस आहे.
13-14 प्लस आहेत सगळ्या.
हा,
5 नंबर.
5 नंबर दुसरी ती पार्टी आहे.
बर, खाली काय आहे?
आता खाली पार्टी आहे मला वाटते.
बर,
चौथा पाचवा दिवस गेलेली आहे. आता 4-4 लिटर दूध तयार आहे. हिला 10 लिटर दूध आहे.
तिला 10 लिटर दूध. ही कुठल्या जातीची म्हणायची?
हा, ही दिल्या जातीची आहे.
बर, खाली काय?
खाली तिला पार्टीची.
बर,
ती एक 10-15 दिवस गेलेली आहे, तिला 10 लिटर दूध तयार आहे.
हिला काय किंमत आहे?
हिची 1.15.
1.15. बर, घरी आहेत का अजून आपल्याकडे?
घरी आहे ना?
विकायला आहेत?
आहे आहे.
फोन केला तर मिळून जातील. ठीक आहे, चला नंबर सांगा आपला एकदा परत, एकदा नंबर सांगा.
कुठून कवर? हा, माझा 9850 89 66 79.
ठीक आहे, चला धन्यवाद.
नमस्कार.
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 सुरुवातीला तुमचं नाव नंबर सांगा.
माझं नाव निखिल फोंडगे.
बर, नंबर?
9763397807.
बर, किती आणल्यात?
एकच.
एकच आणली. कुठल्या जातीची आहे?
गावराने.
गावराने.
हां.
किती वेताची?
ही चौथ्याने.
चौथ्यानी आहे. बर, खाली व्हायला किती दिवस बाकी आहेत?
ही 8 दिवस घेऊन ना.
दुधाला कसं काय?
दुधाला 7 लिटर काढले तर 6 लिटर कधी.
काय किंमत सांगताय?
किंमत सांगते 65,000. 65.
बर, काय मागणी वगैरे?
मागते ते 50,000 रुपये.
कितीला सोडणार शेवट?
55.
55 शेवट सोडायची.
हां.
अजून आहेत का आपल्याकडे घरी विकायला?
घरी आहेत ना. 12.
आहेत विकायला.
हां.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं नाव नंबर सांगा.
ज्ञानोबा रामचंद्र मेदनकर, 9850916677.
बर, किती म्हशी आणल्यात?
एकच म्हैस.
एकच आणली.
हा, ते मोरा जाते.
बर, कुठल्या जातीची आहे? मोरा जातीची आहे. किती वेताची आहे?
ते तिसऱ्या होते.
बर, खाली काय आहे?
पारडी.
पारडी आहे. किती महिन्याची आहे?
आता 5 महिन्याची पारडी आहे खाली.
5 महिन्याची पारडी. बरं, दुधाचं कसं काय?
तुला आता 4-4 देते, 8 लिटर आहे.
8 लिटर देते. काय किंमत सांगताय?
ते 1.5 लाख.
1.5 लाख. बर, काय मागणी वगैरे?
मागणी 1 लाख रुपयाला झाली ना.
कितीला सोडणार शेवट?
शेवट 31 घेऊ.
31 शेवट. बरं, अजून आहे का घरी विकायला आपल्याकडे?
नाही आता एवढीच एकच होती.
एकच एवढी आहे.
हा,
बर, ठीक आहे, चला नंबर सांगा आपला एकदा परत.
चुकीचा नंबर होईल, लिहून टाकू एकदा.
बघू शकता मित्रांनो, इथं मोरा जातीची म्हैस आहे.
2-3 नंबर आहे. हा घ्या, लिहून घ्या.
सांगा सांगा ना तुम्ही.
हा, 976374 80 60.
ठीक, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव नंबर सांगा सुरुवातीला.
नमस्कार. गोरक्ष जनार्दन शिंदे,
नंबर?
9284151399.
बर, किती आणलेत?
एकच आहे.
एकच म्हैस आणली. बर, कुठल्या जातीची आहे?
हो. हे वासीचं सुरत जाते.
सुरत जाते.
हो.
खाली काय?
खाली बच्चा पारडी आहे.
बर, किती दिवस झाले येऊन?
एक महिना झालेला आहे खाली होऊन.
महिना आला. बर, दुधाचं कसं काय सांगताय?
7 लिटर दूध आहे तिला.
7 लिटर दूध आहे.
हो.
किती वेळ त्याची म्हणले?
दुसऱ्या इथंचे.
काय किंमत सांगताय?
हा, किंमत 80,000 रुपये.
किंमत काय सांगताय? 80,000 रुपये. काय मागणी वगैरे?
चालले 70,000 पण मागतायत.
कितीला सोडणार शेवट?
75,000.
अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
अजून आहेत 2-3 आहेत.
विकायला आहेत.
हो,
बरं, आधीमध्ये मिळतील म्हणजे.
येतील ना.
ठीक,
फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं, येऊन जातील.
ठीक, धन्यवाद.